नमस्कार. आज आपण एका अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि श्रद्धेच्या विषयावर बोलणार आहोत.
अगदी. घरी स्वामी समर्थांची सेवा कशी करावी? आपल्याकडे काही माहिती आहे घरी स्वामी सेवा पद्धती आणि महत्त्व यावर.
हो, आणि त्यातून एक गोष्ट जाणवते की ही सेवा म्हणजे फक्त पूजा नाहीये, तर श्रद्धा, शुद्धता, नियम आणि भक्ती या सगळ्याचा एक संगम आहे.
बरोबर. हं. हं.
तर मग यातले महत्वाचे मुद्दे समजून घेऊया आज.
नक्कीच. अनेकांच्या मनात असतं की सेवा सुरू करावी, पण सुरुवात नेमकी कशी करावी?
हो, नेमकी पद्धत काय?
काय अपेक्षित आहे याची स्पष्टता नसते बरेचदा. तर आजच्या आपल्या या चर्चेतून, या संवादातून घरी सेवा करण्याच्या पद्धती आणि त्याचा मागचा जो अर्थ आहे तो जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. जी माहिती आपल्याकडे आहे त्या आधारे बोलूया.
उत्तम. तर मग सुरुवात म्हणजे पहिली पायरी कोणती? असं दिसतंय की कुठल्याही बाह्यक्रियेच्या आधी सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे मनाची तयारी.
अगदी बरोबर.
सेवेला लागण्यापूर्वी मन शुद्ध असणं गरजेचं आहे, यावर भर दिलाय माहितीमध्ये.
आणि हा मुद्दा नुसता औपचारिक नाही आहे, हा खरं तर सेवेचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. ही काही यांत्रिक क्रिया नाही आहे की फक्त दिवा लावला, फुलं वाहिली, झालं.
हं.
ते महत्त्वाचं आहेच, पण त्याहूनही जास्त मौल्यवान आहे ती आपल्या मनातली खरी श्रद्धा आणि नम्रता. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पण मी काहीतरी करतोय, मी सेवा करतोय, हा जो कर्तेपणाचा भाव असतो ना, तो अहंकार बाजूला ठेवून अगदी शरणागत भावाने केलेली सेवाच खऱ्या अर्थाने स्वामींपर्यंत पोचते असं म्हटलंय.
हां, अहंकार.
म्हणजे इथे भावनेलाच जास्त महत्त्व आहे.
म्हणजे सुरुवात आतूनच करायची आहे. हा विचार खरंच महत्वाचा आहे. बरं, आता पुढचा मुद्दा घेऊया, जागेचा. घरात स्वामींची मूर्ती, फोटो किंवा पादुका ठेवण्यासाठी एक एक विशेष जागा हवी असं सुचवलंय.
हो.
ही जागा कशी असावी याबद्दल काय सांगितलंय?
जागेबद्दल काही गोष्टी स्पष्ट आहेत. ती स्वच्छ असावी, पवित्र असावी आणि शक्यतो शांत.
हं.
अम, यामागे कारणं पण आहेत, व्यावहारिक आणि आध्यात्मिक दोन्ही.
अच्छा.
घरातली जी नेहमीची धावपळ असते, आवाज असतो, त्यापासून ही जागा थोडी वेगळी, शांत असली ना की मग तिथे पूजा करताना किंवा नामस्मरण करताना मन अधिक सहज एकाग्र होतं.
हं. बरोबर आहे.
एक प्रकारची स्थिरता येते आणि आपण जी सेवा करतोय त्यात अधिक खोलवर समरसून जाता येतं. ती जागा म्हणजे एक प्रकारे आपल्या घरातलं सकारात्मक ऊर्जेचं केंद्रच बनतं.
हे अगदी पटण्यासारखं आहे. एक ठरलेली जागा असली की मानसिकदृष्ट्याही फरक पडतो. बरं, आता रोजच्या सेवेकडे येऊया. माहितीत सकाळ आणि संध्याकाळच्या नियमित पूजेवर भर दिसतोय. सकाळच्या पूजेत काय काय करणं अपेक्षित आहे?
सकाळच्या पूजेसाठी काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावं.
हम्म.
स्वामींच्या मूर्तीला किंवा पादुकांना चंदन, गंध लावावं, अक्षता वाहाव्यात, ताजी फुलं अर्पण करावीत. प्रसन्न वाटण्यासाठी धूप, दिवा आणि शक्य असेल तर अगरबत्ती पण लावावी.
पण हे सगळं श्रद्धेने आणि शांत मनाने करणं महत्वाचं.
आणि यात मंत्रजपाचाही उल्लेख आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय नमः.
हो, हा मंत्र.
हा मंत्र जपण्याबद्दल विशेष सांगितला आहे. खरं सांगायचं तर इथे गोष्टी रंजक होतात. हा मंत्र खूप सोपा आहे आणि तो रोजच्या साधनेत सहज घेता येतो.
बरोबर. हा मंत्र म्हणजे स्वामींशी जोडलं जाण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग मानला जातो. आणि पूजेचा आणखी एक महत्वाचा भाग म्हणजे नैवेद्य.
हो, नैवेद्य.
आणि यात काही खूप क्लिष्ट गोष्ट नाहीये. आपण घरी जे साधं जेवण बनवतो तेच प्रेमाने अर्पण करावं. किंवा मग दूध, एखादा फळ, अगदी साखर जरी असेल तरी ती श्रद्धेने स्वामींना दाखवावी. महत्वाचं काय तर ती अर्पण करण्याची भावना.
हं.
आणि मग तो प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी मिळून घ्यावा. याने एकत्र कुटुंबाची भावना पण वाढते आणि स्वामींचा कृपा प्रसाद मिळाला असं समाधान मिळतं.
ही झाली सकाळची पूजा. आता संध्याकाळच्या सेवेबद्दल काय म्हणतात? दिवसभराच्या कामानंतर संध्याकाळी काय करायचं?
संध्याकाळी पुन्हा एकदा स्वामींसमोर दिवा लावायचा आणि त्यांची आरती करायची असं मार्गदर्शन आहे. शक्य झालं तर आनंदसागर श्री स्वामी समर्थ अशी स्वामींची भजनं किंवा एखादं कीर्तन म्हणावं किंवा ऐकावं.
अच्छा.
दिवसभराची धावपळ, चिंता यातून मन जरा बाजूला काढून थोडा वेळ शांतपणे स्वामींसमोर बसणं, आरती, भजन ऐकणं याने मनाला एक प्रकारची शांतता मिळते आणि घरातही एक चांगलं वातावरण तयार होतं.
म्हणजे या रोजच्या सकाळ संध्याकाळच्या क्रियांमधून फक्त विधी नाही होत, तर स्वामींप्रती आपलं समर्पण, कृतज्ञता व्यक्त होते आणि त्यांच्याशी आपण जोडले जातो.
अगदी. आता पूजेइतकंच किंवा काही वेळा त्याहूनही जास्त महत्त्व दिलं गेलंय ते नामस्मरणाला. ओम नमो स्वामी समर्थ हा जप नियमित करण्यावर भर आहे. याचं काय महत्त्व दिसतंय?
याचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण यात वेळेचं किंवा जागेचं बंधन नाहीये. पूजा आपण एका ठराविक वेळी ठराविक जागी करतो, पण नामस्मरण ते आपण कधीही कुठेही करू शकतो. या माहितीतला एक मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला, तो म्हणजे घरात काम करताना, अगदी स्वयंपाक करताना किंवा प्रवास करताना किंवा नुसतं बसलेलं असताना सुद्धा मनातल्या मनात स्वामींचं स्मरण ठेवणं हे घरी सेवा करण्याचं सर्वात सोपं पण अत्यंत प्रभावी साधन मानलं गेलं आहे.
हम्म. अगदी. म्हणजे स्वामींची आठवण, त्यांचं अस्तित्व सतत आपल्यासोबत आहे ही भावना राहते. आणि जर आपण मोठ्या चित्रात बघितला ना, तर हे सततचं स्मरण आपल्याला आपल्या मूल्यांपासून, श्रद्धेपासून दूर जाऊ देत नाही.
बरोबर.
आयुष्यातल्या चढउतारांमध्ये एक आधार वाटतो. छोट्या छोट्या गोष्टीतून स्वामींची उपस्थिती जाणवते. ही एक प्रकारे काय म्हणतात त्याला, अखंड चालणारी मानसिक सेवा आहे.
ही कल्पना खूप छान आहे, अखंड सेवा. आता सेवेचा आणखी एक महत्वाचा भाग दिसतोय माहितीत, तो म्हणजे वाचन किंवा स्वाध्याय.
स्वामींशी संबंधित ग्रंथ, जसं की स्वामीचरित्र सारामृत किंवा त्यांचे उपदेश, कथा यांचं वाचन करण्याचा सल्ला आहे. याचं काय कारण असावं?
याचं कारण खूप खोल आहे. फक्त पूजा किंवा नामस्मरण पुरेसं नाही, तर स्वामींचं चरित्र वाचल्याने, त्यांचे विचार समजून घेतल्याने आपली श्रद्धा अधिक पक्की होते. तिला एक वैचारिक आधार मिळतो.
हम्म.
स्वामींनी वेगवेगळ्या परिस्थितीत लोकांना कसा मार्ग दाखवला, त्यांचे उपदेश काय होते, त्यांच्या लीला कशा होत्या, हे वाचल्याने आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या अडचणींकडे बघायचा दृष्टिकोन बदलू शकतो. एक प्रेरणा मिळते. आणि यात अजून एक चांगली गोष्ट सांगितली आहे, कुटुंबातल्या लोकांनी एकत्र बसून जर हे वाचन केलं
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे.
तर विचारांची देवाणघेवाण होते. घरात एक सकारात्मक, समाधानी आणि सात्विक वातावरण तयार होतं.
एकत्रित वाचनाने घरात नक्कीच एक चांगलं वातावरण निर्माण होऊ शकतं. आता थोडं वेगळ्या अंगाने बघूया. असंही म्हटलंय की ही सेवा फक्त देव्हाऱ्यापुरती किंवा पूजेपुरती नाहीये, ती आपल्या रोजच्या जगण्यात पण उतरवता येते. म्हणजे नक्की काय?
हां, खूप महत्वाचा भाग आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार घरातल्या वडीलधाऱ्यांची सेवा करणं, मुलांवर चांगले संस्कार करणं, आपल्या संपर्कात येणाऱ्या गरजू लोकांना मदत करणं ही सुद्धा स्वामींचीच सेवा मानली जाते.
अच्छा.
यात जीवो जीवासे सवे म्हणजे प्राणीमात्रांची सेवा असं एक तत्व सांगितलं आहे, ज्याचा अर्थ खूप व्यापक आहे. याचा भावार्थ नरसेवा हीच नारायण सेवा या विचारांसारखंच आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूची माणसं, प्राणी, पक्षी यांची काळजी घेणं, त्यांना आपल्या परीने मदत करणं हे सुद्धा स्वामींनाच काहीतरी अर्पण करण्यासारखं आहे. कारण स्वामी सगळीकडे आहेत. या भावनेतून केलेली इतरांची सेवा ही खरी जिवंत सेवा ठरते.
म्हणजे आपली करुणा, आपली कृती इतरांपर्यंत पोचवणं हे सुद्धा सेवेचं एक महत्वाचं अंग आहे. या विचाराने सेवेची व्याप्ती खूपच वाढते. बरं, आता काही विशेष दिवसांबद्दल बोलूया. गुरुवार आणि काही उत्सव यांना विशेष महत्त्व दिलंय.
हो, गुरुवार हा दत्तात्रेयांचा आणि त्यामुळे स्वामींचा विशेष वार मानला जातो. म्हणून बरेच भक्त या दिवशी उपवास करतात किंवा किमान सात्विक आहार घेतात.
हम्म.
शक्य असेल तर स्वामींची विशेष पूजा, भजन करतात, दत्तमाला मंत्राचा जप करतात आणि संध्याकाळी आरती करतात. हा दिवस म्हणजे स्वामींच्या स्मरणासाठी, त्यांच्याशी अधिक जोडल्या जाण्यासाठी ठेवलेला असतो.
आणि दत्त जयंती किंवा स्वामी समर्थ प्रकट दिन यांसारख्या उत्सवांबद्दल काय मार्गदर्शन आहे?
अशा विशेष दिवशी घरात छोटासा कार्यक्रम करता येतो, जसं की हरिपाठ किंवा स्वामींच्या भजनांचा कार्यक्रम ठेवणं, स्वामींच्या चरित्रातल्या काही भागाचं एकत्र वाचन करणं.
या निमित्ताने लोकांना एकत्र बोलवून प्रसाद म्हणून काहीतरी वाटणं.
हो.
तिला एक प्रकारे उजाळा देण्याची आणि ती इतरांसोबत वाटून घेण्याची संधी असते.
आत्तापर्यंत आपण सेवेच्या अनेक अंगांबद्दल बोललो, पूजा, नामस्मरण, वाचन, इतरांची सेवा, विशेष दिवसांचं महत्त्व. पण या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? स्वामी सेवेचा खरा अर्थ काय सांगितला आहे? कारण मूर्तीला फुलं वाहणं, नैवेद्य दाखवणं हे सगळं तर बाहेरचं झालं, पण खरी आंतरिक सेवा कोणती?
हा खरंच कळीचा प्रश्न आहे आणि या माहितीत यावर खूप जोर दिला आहे. बाह्यसेवेला तिचं महत्त्व आहेच, पण त्याहूनही जास्त महत्त्वाची आहे ती आंतरिक सेवा. खरी सेवा म्हणजे काय? तर आपलं मन शुद्ध ठेवणं, आपले विचार सात्विक म्हणजे चांगले, सकारात्मक आणि इतरांचं भलं चिंतणारे ठेवणं.
हम्म.
नेहमी सदाचाराने वागणं म्हणजे नीतीने, प्रामाणिकपणे, सरळमार्गी जीवन जगणं. आणि या सगळ्यात कडी म्हणजे स्वामींवर पूर्ण आणि अढळ विश्वास ठेवणं.
विश्वास.
हो. कितीही कठीण प्रसंग आले, संकट आली तरी आपला विश्वास ढळू न देणं, स्वामी माझ्या पाठीशी आहेत हा भाव कायम ठेवणं, ही खरी कसोटी आणि हीच खरी सेवा मानली जाते. बरोबर ना?
बरोबर. म्हणजे बाहेरून कितीही तामझाम केला, पण जर मन शुद्ध नसेल, वागण्यात प्रामाणिकपणा नसेल, तर ती सेवा कुठेतरी अपूर्णच राहते. आंतरिक शुद्धता आणि बाह्य आचरण यात मेळ हवा.
अगदी. तर या सगळ्या चर्चेतून काय स्पष्ट होतंय? घरी स्वामी सेवा करणं म्हणजे फक्त काही ठराविक वेळेला करायचे विधी किंवा कर्मकांड नाहीये.
नाही.
ती एक प्रकारे आपली जीवनशैली बनते. यात श्रद्धा आहे, काही नियम पाळण्याची शिस्त आहे, स्वतःच्या मनावर काम करण्याची साधना आहे, सततचं नामस्मरण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सदाचार, म्हणजे चांगलं नैतिक आचरण. या सगळ्याचा एक सुंदर मिलाप म्हणजे स्वामी सेवा, असं या माहितीच्या आधारे आपण म्हणू शकतो.
जिथे खरी निर्मळ श्रद्धा आणि भक्ती असते, तिथे स्वामी स्वतः भक्ताच्या हृदयात वास करतात. बाह्य गोष्टींपेक्षा तुमच्या मनातली तळमळ, तुमचा भाव जास्त महत्वाचा आहे.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपण ऐकलं की इतरांची सेवा हीच स्वामींची सेवा.
हो.
या तत्वाचा जर आपण अजून खोलवर विचार केला तर आपल्या रोजच्या जगण्यात फक्त पूजेच्या वेळेपुरता नाही, तर आपल्या कामाच्या ठिकाणी, समाजात वावरताना, अगदी अनोळखी लोकांशी बोलताना सुद्धा आपल्या वागणुकीतून, आपल्या कृतीतून ही सेवा व्यक्त होऊ शकेल का?
हम्म. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आपल्या प्रत्येक कृतीला आपण स्वामी सेवेचं रूप देऊ शकू का? हा एक विचार नक्कीच करण्यासारखा आहे, जो आपल्याला आपल्या आध्यात्मिक प्रवासात आणखी पुढे घेऊन जाऊ शकतो.